महाराष्ट्राच्या इरिगेशन डिपार्टमेंटने, जलसंधारण विभागाने पंधरा ते तीस असा एक जल व्यवस्थापन पंधरवडा घोषित केला आहे की ज्याच्यामध्ये पाण्याचं काटेकोर नियोजन आपल्याला कसं करता येईल. उदाहरणार्थ पाणी कालव्याच्या माध्यमातून न जाता बंद पाईपमधून कसं पाठवता येईल, बाष्पीभवन कसं टाळता येईल, पाण्याची चोरी कशी थांबवता येईल, मग वेगळ्या प्रकारचे ॲप डेव्हलप करणं. जसं आज एक ॲप ॲप लॉन्च झाला की ज्या ॲपमध्ये मोठ्या प्रमाणावर जमीन अधिग्रहण जे करतो आपण, लँड ॲक्विजिशन, त्यातली सुलभता आणलेली आहे. असा वेगवेगळ्या मार्गाने पाण्याचं दुर्भिक्ष लक्षात घेऊन पाण्याची बचत कशी करता येईल, व्यवस्थापन कसं करता येईल, यासाठी इरिगेशनचा पंधरवडा चालला आहे. आज त्याच्यामध्ये मी होतो आणि मी प्रामुख्याने एक नवीन मुद्दा मांडला आहे की यूज वॉटर रियूज करण्याचं सुद्धा इरिगेशन डिपार्टमेंटने मनावर घेतलं पाहिजे. कारण शंभर लिटर पाणी जेव्हा आपण वापरतो तर ऐंशी लिटर पाणी हे पिण्यासहित सगळ्या कामासाठी पुन्हा वापरता येईल. पिण्यासाठी ते वापरणं इतकं पाण्याचं दुर्भिक्ष नसेल तर ज्याला आपण उपयोगासाठी, खर्चासाठी का होईना हे पाणी वापरलं पाहिजे, असा एक मुद्दा मी आग्रहाने मांडला. आणि जिथे जिथे आता कालव्यांचा विषय येईल त्या त्या ठिकाणी तलावांपर्यंत पाणी पोहोचवण्याचा विषय येईल त्या ठिकाणी आपल्याला ओपन पाणी कॅरिंग न करता पाईपलाईनने पाणी कॅरिंग करून बाष्पीभवन आणि चोरी टाळली पाहिजे, असा आग्रहाचा मुद्दा मी मांडला.